चाल शांता, ये बाय आलं माझं घर बघ इकडे.
हं. हा का?
हम्म.
लय वरती हो.
अहो हा तिसरा मजला आहे.
हा का?
आणि मग छान म्हणजे आता पाहिलं केवढी मोठी बिल्डिंग आहे.
छान आहे पण.
हं?
तुमचं घर पण छान असेल ना मग.
हो आता तू मध्ये चाललीच आहे ना, तेव्हा पाहून घे. हे बा शांता, तुला आता इडच राहायचंय नाही का?
हा.
मधी कसं काय आहे तू पाहून घे आता.
हं.
हं?
बापरे,
हे बाय घर कसं आहे बाय, छान आहे ना?
छान आहे. हं.
ये मध्ये ये.
हं.
हं, पाय बरं,
छान आहे.
बस खाली बस, थकली ना?
बापरे, इतकी थकले. किती धावपळ धावपळ झाली आपली लग्नामध्ये.
अगं होतीच धावपळ, नाही धावपळ केल्यावर कसं व्हायचं नाही का? आणि लग्नाच्या टायमाला धावपळ होतीच. शांता, मी ना दरवाजा लावून घेतो.
हा.
हा बस तू बस.
बरं. तुम्हाला सांगू का, माझ्या जसं मनात होतं ना तसंच मला सासर भेटलं.
हं?
म्हणजे नाही का, अं, असं छोटं कुटुंब.
अगं तू
आता तुम्हाला कोणीच नाही, एक आई आहे फक्त, ती पण म्हातारी आहे.
हा बस बस म्हातारी
मग फक्त तिघच जण आपण.
ठीक आहे. म्हणजे तू तो मनातलं बोलती तर मा मनातलं काय सांगू तुला, मला तर एवढा आनंद होईल का मला ती ती स्कूटी देव माझ्या लग्नाला आले असतील असं वाटतं मला.
आपलं लग्न छान झालं ना?
अहो लय भारी.
किती लोक होते?
अहो लय लोक लोक एवढे का म्हणजे माझे जे समोरचे भाऊबंद पाहुणे लावले, अरे लाजवले या वायानं, लाजूनच टाकले मला.
हा.
म्हण ही पोर दाखवली ती पोर दाखवली, एवढे मागणे दाखवले मला, पण मला काय पटले नाही.
हं.
शेवट मी जोडाला जोडच लावला.
मी आवडते का?
तू आवडती म्हणून तर तुला संग लग्न केलं ग शांता. शांता आज आहे ना आत्ता आलोय आपण, आपल्याला लय वेळ घालायचा नाही बरोबर?
हा.
आपल्याला आता मधी खोलीत जायचंय. आज नेमका पहिलाच दिवस आपला लग्नाचा, स्वागतचा दिवस आहे. हं?
पहिलीच रात्र आहे लागली.
पहिलीच रात्र आपण मस्त हनुमान करू.
काय?
हनुमान
हनीमून.
कसं कसं जायचं हनुमानला बाई, कसं कसं जायचं हनुमानला,
लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर, गोवा आणि काश्मीरला.
आणि कसं कसं जायचं हनुमानला, आता कसं कसं जायचं हनुमानला.
आता असंच घुसायचं इकडून.
हा लय काय घुसायचं मधी. चल उठ.
चला. तुमची आई कुठे हो?
आई मधी ना.
हा का?
हम्म.
बर.
आईला आहे ना आता जास्त चालवत नाही. हा मधी बोलू. चल ये टप टप. चाल शांता.
हं.
या बाय शांता, तू येणार होती तर कसा रूमनीचा सुजून तुला.
हा. सुजून?
सुजून म्हणजे हा ते सुजून नाही, सजून सजून.
हा, मी घाबरले ना सुजून म्हणजे काय म्हणू राहिले या असं.
नाही नाही सजून, मी थोडा बोबडा आहे ना, ते सुजूनच आलं.
हा. असू द्या असू द्या.
ये बस इडे ये.
हा आपला रूम आहे.
हो हा आपला रूम. ये बाय फॅन बिन.
बापरे.
तुला किती गरम होऊ दे, फॅन लावला का टेन्शन मिटलं.
हं.
हम्म इकडं कोणी पाहिलंय का आपल्या दोघांना?
बरं बरं.
हं?
इकडं कोण आहे तवा एक म्हातारी सोडून दुसरं आपलंच राज्य आहे.
हा आपलंच या खोलीमध्येच आपलं दोघांचंच राज्य. आईची खोली तिकडे ते आलं.
हा का?
हम्म बस.
बरं बरं.
कस काय वाटतं तुला इड करमल का नाही? होय शांता, आता आपलं लग्न झालंय, वराड ज्याच्या ज्याच्या घरी गेलंय.
हा. हा.
हं पाहुणे रावळे निघून गेले आणि आपण आपल्या घरात आलोय.
हं. हं.
हं, आता आपल्याला हे सगळं सोडून टाकायचंय आणि मस्त इड आहे ना आपल्या दोघांना मस्त हनुमान करायचं, दोघांना लगेच भिडायचंय आता.
हा. हं. का आला?
हो आता ते नाही का ते ते ते
हा. हं.
बर का आपल्या दोघांना भिडायचंय.
काला भिडायचंय?
ते नाही का ते ते ते
हा.
आता तर लय मजा. पहिला दिवस पहिली रात लग्नाची.
ते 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 म्हणजे
आता ओळखून घे. हं कळालं? मग आता हे सोडून ठेवू आपण. हं आणि लगेच भिडू आता आपले जेवण होय. शांता थोडं माग सरक ना, सरक.
हा. हं.
पाय बरं मस्त आहे ना मऊ मऊ गादी.
अहो लय भारी, एकदम अशी कापसावानी.
अहो कापूसच म्हणलं नको मा शांताला त्रास व्हायला नाही का. ए तुझं अंग किती नरम लागत.
काय?
होय गादी काय नरम आहे, असं तो शरीर नरम आहे. अहो, लई ना नरम आहे शांता. हं? असं ते लाजू नको ना. हं? लाजायचं ऐक ना शांता, या अंग सरक ना थोडी.
हा.
हं? आता ऐक ना, आपण हे नाही काढून ठेवू ना.
हं.
हं?
चा-
काढ काढ तो काढ.
हा ठेव ठेव. आता ये सोड ना मावाला, तू सोड, मी तो आवाला सोडितो.
काय?
मंडोळ्या मंडोळ्या कर या अंग. थांब, डोकं डोकं थांब बर का, तुझे केस वगैरे अटकाय नको. हा, काय भारी दिसायची तू मंडोळ्यान हो.
आता असं मोकळं मोकळं वाटलं.
आता किती मोकळं मोकळं वाटायला लागलं पाय बरं.
हम्म.
आणि आता आहे ना, आता सर या बर का शांता, आता आहे ना आपण लगेच हनुमूनला सुरू करू.
हा. हं.
हं?
बरं बरं.
आता मी कपडे बिपडे जॅकेट बिकेट काढून टाकतो. हं? आनंद.
हं, हं.
अहो लई दिवसाचं माय लग्न व्हायला नव्हतं.
हा ना.
माई लई अपेक्षा होती, पण अपेक्षा पुरी झाली.
द्या.
देठून शांता
हं.
पाय बरं, तू आली मला जोडी कोणी नव्हतं इड माहितीये का? हं?
तुम्ही एकटीच झोपत होते.
काय मी एकटाच झोपायचो, स्वप्न पाहायचो मी अशी सुंदर बायको भेटावा, असे माझा जोडेल जोडाला जोडा लागावा असं मी विचार करायचो, असं बोलायचो आणि तेच झालं.
मी एकटीच झोपायची. हा. हं.
लेट पण थेट. हं?
झालं माय वाळ्याचं लगीन. लय पुरी पाहिल्या त्याला, पण एकाही पुरीनं त्याला पसंत केलं नाही. पण एक ठिकाणी गेलं तर त्या पूर्ण तर नवरदेव पाहिल्या पाहिल्या लाटणंच घेऊन धावली. मला वाटलं का मा वाळ्या हानी ती काय नु ही पोर. चाल बाबा म्हणले घरी निघून. लय भारी पोर भेटली आता. मस्त लग्न झालं, जोड्याला जोडा भेटला, मला आनंद झाला. आता माय कवाय डोळे अडकू, सुखाचे संसार करू ते दोघं. चला आता पडून घेते. लय आनंद झाला मला. गोड गोड करायला लय गोड गोड बायको भेटली. लय थकले लग्नामध्ये.
शर्ट काढला आता, प्यांदही काढून टाकीतो. लग्नाची पहिली पहिली रात्र आज नुसतं असं मोकळं वाटलं पाहिजे. इकडून माग ते सोडून विषय आत्ताचा आहे ना लई भारी विषय. आता ही पॅन्ट काढून टाकीतो, ही बरमुडा घालतो म्हणजे मग मोकळी हवा येईल यायला. ही पॅन्ट घातली म्हणजे करायलाही सोपं जाईल. हं? काय शांत लाजू राहिली आईला, लई केव्हाची पदरच घेऊन बसली. वा वा, आता तिचा पदर मीच काढू शकतो. मला वाळ्या म्हणत्या, वाळ्या वाळ्या पाय नुसता वाळेले, पण आता शांताला वा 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 असा मूड आणतो मूड. चला आता.
चाल वाळ्या, कधीची पदर घेऊन बसली शांता. हम्म लई लाजती शांता.
हम्म
आता हा पदर कवर घेऊन बसायचंय आणि कवर लाजायचंय ग. नजरान सजरा मुखडा चंद्रावानी फुलला ग, चंद्रावानी फुलला ग.
पुढं म्हणा ना.
ना
राजा मदान हसतय कसा की जीव माझा भुलला ग.
राजमदन हसतोय कसा न जीव माझा भुललाई ग.
नको राणी नको लाजू, लाज मधी नको भिजू, इथं नको तिथं जाऊ, आडुशाला उभं राहू का बघत्यात एक लजरा न सजरा मुखडा.
चंद्रावानी फुललाई ग. छान आहे ग.
तुमचा आवाज लय छान.
हा मग तुझा तर एकदम कोकिळा सारखा आहे बाई. हं? नको लाजू आता.
मला नुसते धडधड होऊ राहिली.
का बरं?
ते लग्नाची पहिली रात्र आहे ना, त्याच्यामुळं
हा हा, अगं बेऊ नको, वाळ्या चांगला आहे तस. शांता जाऊ दे, आता करायची का सुरुवात? हं? या बाई लग्नाची पहिलीच राहते.
म्हणूनच ते धडधड होऊ राहिली ना,
हं? धड धड म्हणजे का आता पहिल्यांदाच टाइम आहे.
असं म्हणजे असं पहिल्यांदाच करू राहिले ना म्हणून.
हम्म अगं शांता लाजती काय तू? आपलं आत्ताच लग्न झालं म्हणून तुला तसं होऊ राहिलं ते. पहिल्या रात्रीला आहे ना असंच होत.
हा का?
हम्म
तुम्हाला काय अनुभव आहे का?
नाही अनुभव नाही, पण असं पोरांनी सांगेल त्यांचे अनुभव.
हा हा.
ज्याचे लग्न होईल त्यांचे माय मित्र नाही का, त्यांचे अनुभव सांगतो तुला.
हं. हं.
हम्म काय गाल आहे यार तो, काय गाल शांता गाल आहे ग.
वाळ्या.
अरे बापरे शांता तू झोप, मी म्हातारी आली वाटत, दरवाजा उघडीत.
आई काय ग?
माझं सुटर रे बाबा, तेवढं थंडी वाजू राहिली.
हा का?
हा.
बरं देतो.
हा हा.
देतो थांब. शांता, आईचं शूटर देतो बर का.
हा. हा, द्या द्या.
देतो. आई The I शूटर घाल आणि पांघरून झोपून घे.
हा. काय? हा.
हा, उठू नको आता.
बर बर. नाही नाही.
घेऊ का लावून?
हा.
आई होती का?
हम्म, आई होती ना.
हम्म.
अगं शांता, पाय खाली कर.
हम्म.
शांता गेली आई आता.
हम्म. हम्म.
आता करायची का सुरुवात? हम्म.
हम्म.
वाया वाया
आईचा आवाज येतोय, थांब.
वायाला का झोप लागली का?
शांता, तू झोप थोडी.
हा.
हा.
हा हा, आई आल्या वाटतं परत.
हा नाही म्हातारीला काय ग?
उघडा ना दार, उघडा ना त्यांना.
हा उघडी तू उघडी, थांब.
अहो म्हातारा माणूस आहे, काही लागत असेल दार उघडा.
ए भाऊ, गोधडी दे रे मला, थंडी वाज.
का
माझ्या गोधडीशिवाय झोप नाही येत मला.
गोदडी देऊ का तुला?
हा, मा पातळचीच गोधडी दे.
हा देतो थांब. काय त्या गोदडीत म्हातारीचा एवढा जीव काय नवा. आणि दर आई.
हं, दे.
आई आता ही तू गोदडी घे आणि परत काय इकडे येऊ नको.
हा. बर. नाही येणार आता बाबा, झोप झोप झोप.
हा ते झोपतो मी. काय या म्हातारी ना वैताग दिला दादा वखत म्हातारी मला काही माई गोदाडीच दे. इड वाळ्याचा काय मोसम आणि म्हातारीचा काय. एक तर आज पहिलीच रात्र बरं, वाळ्या एवढ्या दिसतात तुंबेल वाळ्या. हं याला डोळ्याला डोळा नाही एवढा वाळ्या लटकून. एक तर ना मला बायको भेटत नव्हती, एवढ्या वर्षांनी भेटली तर मला काही पहिले दिवशी आनंदही घेऊन द्यायना. म्हातारी मध्ये मध्ये लटकायचा टाइम का म्हातारीनं कडी वाजवली, लटकायचा टाइम का म्हातारीनं कडी वाजवली. अरे काय करू आता? हं आता नाही येणार, आता नाही दिली आता तिची गोदडी. तर मला तरी इड गरमाईला पडू दे थोडं.
काय ग उठून बसली?
अहो ते सासूबाई आल्या होत्या ना.
आईच्या म्हातारी ना काय मोसम गाडी सुटली ग मा.
अहो जाऊ द्या ना, म्हातारा माणूस आहे ना, काही लागत असेल त्यांना.
अगं लागत बरोबर आहे, पण मग आजच बरं सुचलं, इडून माग कधीच नाही गोदडी. बरं शांता जाऊ दे, तिची गोदडी राहिली असं आता नाही येणार.
हा. हम्म.
हम्म घे प- शांता, आता तुला कसं वाटत?
हम्म.
शांता, आता तुला कसं वाटत?
हम्म. लई छान वाटू राहिलं.
ए, चांगली भेटली. हम्म? बर का, आईला परत म्हातारी आली काय ना? अरे
अरे
आला बाई थांब, आता या म्हातारीचं काय निघालंय, आईला काय डिस्टर्ब करू आता, म्हातारीचं कामच काढितो थांब. काय काय गाई ये मध्ये ये.
चष्मा राहिला माझा. हा
आता सांग बर, तो मनात काय ग? हा अगं काय नाही, माझी मा पाय एवढ्या दिवस लग्न होत नव्हतं, इकून तिकून झालंय.
काय नाही म्हणत.
हा आय आई घरोघरी आली का आमक दे तमक दे. हा म्हणजे तुला मा लग्नच होऊन द्यायचं नव्हतं बा, मग का आला केलं?
अरे भाऊ मला उलट आनंद झाला तो लगीन झालं तर मला.
अरे काचा आनंद झाला तुला, उलट दुःख झालं. तू दहा दहा वखत येते, चष्मा राहिलं ना आमक राहिलं. हा का अगं मा लटकायचा टाइम का तो आवाज दिला, मा लटकायचा टाइम का तू आली, मा लटकायचा टाइम का तू आली. पाय बरं ती शांता तिड येडव बसून राहिली ती. हं? अगं ती नवी नवरी आहे, तिला कसं होत असं सांग बरं तूच. हा
आता मी काय केलं रे बाबा?
अगं काय केलं म्हणजे तू चष्मा दे, एकदा तर काय चष्मा घ्यायला आली, एकदा स्वेटर, एकदा काय माही गोदाडीच दे म्हण, मला झोपच आहे ना. हा त्या मा लटकायचा टाइम म्हणतो तू तिकून आवाज द्यायचा टाइम.
बरं घ्या झोपून, आता मी चालले.
म्हातारे तो किती टाइम मा मोसम तोडला माहितीये का?
हा
असा रंगात वाऱ्या आला का तू येऊन टपकली, असा रंगात आला का तू येऊन टपकली.
ए भाऊ तुला काय हाणामारी करायची ती करून घे, मी चालले तिकडं आता.
हा? अगं काय म्हातारे, पा तो एवढं डाचणी झाली तू तरी तुला काही समजन उमजना. हा का मोसम परी मोसम झाला, मला नको ते हानू नाही करायचं नाही, काहीच करायचं नाही.
काय नको राबू वय वय
हा काय रागू,
त्या पोरला झोप लागली असेल वय.
असा मोसम आला होता, अरे मा घालायचा टाइम ती आईला म्हातारी नाही कोण कडी. ए चिनी बर आता गेली. आता काय मा मोसम गेला ना, एकदा होऊन गेला असताना मा मी मोकळा झाला झाला असताना मग शांताई मोकळी झाली असती, मी मोकळा झालो असतो. आता चायला काय मूड मध्ये आली होती ती शांताई बी, अशी मस्त इकडे तिकडे अशी अशी करायची. आ आ त्या म्हातारीना मधीच टपाकली. आईला पार तिचे खासाड झाले आणि तिला दिसना लगेच मा चष्मा राहिला, मा आमक राहिला हात नेमका शांताच्या तीड लागला. हैला म्हातारीने इकडे कधी वाजवली बा. पुन्हा एकदा प्रयत्न करून पाहतो, मला तसं व्हायचंच नाही आता.